नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण दुष्काळी अनुदान अनुदानासंदर्भात एक नवीन अपडेट आलेला आहे. त्या अपडेट म्हणजे दुष्काळी अनुदान वाटपास सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यातील, काही तालुक्यातील, काही गावोगावी शेतकऱ्यांना ई के वाय सी करून शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान दिलं जात आहे. तर या संदर्भातली जिल्हे आणि तालुके आणि प्रत्येक शेतकरी प्रति हेक्टरी पंचवीस हजार पाचशे अशाप्रमाणे अनुदान मिळले जाते. तर तसं शासनाचा जी आर आठ हजार पाचशे हा नोव्हेंबरचा जी आर आलेला होता. आता काही शेतकऱ्यांना पंचवीस हजार पाचशे प्रति हेक्टरी अनुदान दिलं जाणार आहे. या संदर्भातली तालुके आणि त्या तालुक्यातील गावे तसेच सं संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर त्यामध्ये सर्वप्रथम आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुका, त्यातील शेतकऱ्यांना मिळणार एक लाख एक हजार नऊशे बारा शेतकरी पात्र असतील, त्यांना मिळणारं अनुदान हे पंचवीस हजार पाचशे प्रमाणे असेल. तसं दुसरे येतं सिन्नर. सिन्नर तालुक्यातील शेतकरी बघूयात आठ पंच्याऐंशी हजार आठशे पासष्ट. त्यानंतर येतोय येवला. येवल्यातील त्रेसष्ट हजार आठशे अठ्ठ्याण्णव हे बाधित शेतकरी संख्या आहे. त्यानंतर दुसरा जो जिल्हा येतो तो आहे धुळे. धुळ्यामधील सर्वप्रथम जो तालुका येतो तो आहे सिंदखेडा. सिंदखेड्यामधील बाधित शेतकरी संख्या आहे बघा सदुसष्ट हजार चारशे ब्याण्णव. यांना प्रति हेक्टरी किंवा प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे प्रमाणे अनुदान मिळणार आहे. त्यानंतर बघूयात नंदुरबार. नंदुरबारमधील शेतकरी आहे एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न. त्यानंतर येतो चाळीसगाव. चाळीसगावातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर शेतकरी आहे. आता बघूयात बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्हा आणि बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुका, त्यामध्ये आहेत पंचावन्न हजार आठशे चौवेचाळीस शेतकरी तालुक्यातील. त्यानंतर बुलढाण्यानंतर येतो लोणार. लोणारमधील शेतकरी आहे सत्तर हजार चौऱ्याऐंशी लोणार तालुक्यातील शेतकरी असणार आहेत. आता त्यानंतर सर्व जो जिल्हा येतोय तो आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमधला तालुका आहे संभाजीनगर, त्या तालुक्यातील शेतकरी आहे एक लाख पंचवीस हजार पंधरा प्रति शेतकऱ्याच्या प्रमाणे अनुदान यांना मिळणार आहे. त्यानंतर दुसरा जो तालुका येतो तो म्हणजे सोयगाव. संभाजीनगरमधलाच सोयगाव तालुका, त्यामधील शेतकरी संख्या आहे तेहतीस हजार आठशे अठरा. हा झाला संभाजीनगर जिल्हा. आता बघूयात आपण जालना. जालना जिल्ह्यातील संपूर्ण तालुके आहेत, त्या संपूर्ण तालुक्यातील बघूयात आपण सर्वप्रथम जो येतोय तो आहे भोकरदन. भोकरदन भोकरदन तालुक्यातील शेतकरी संख्या साधारण टोटली एक लाख शहाण्णव हजार भोकरदन तालुक्यातील आहे. त्यानंतर येतोय जालना. जालना बघूयात आपण एक्क्याण्णव हजार चारशे बावन्न तालुका, जालना तालुक्यात एक्क्याण्णव हजार चारशे बावन्न. त्यानंतर येतोय बदनापूर तालुका. बदनापूर तालुक्यातील एकोणपन्नास हजार पाचशे दहा ही शेतकरी संख्या आहे. त्यानंतर येतोय अंबड तालुका. अंबड तालुक्यातील बाधित शेतकरी संख्या आहे सत्त्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस. त्यानंतर येतोय मंठा. मंठामधली अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकरी संख्या आहे. त्यानंतर बघूयात आपण बीड. आता बीड जिल्हा, बीड जिल्ह्यातील सर्वप्रथम जो तालुका येतो तो आहे वडवणी. वडवणीमध्ये तेहतीस हजार पाचशे एकोणतीस शेतकरी संख्या आहे. त्यानंतर धारूर. धारूरमधली त्रेचाळीस हजार तीनशे चार शेतकरी संख्या आहे. प्रति हेक्टरी किंवा प्रति शेत सॉरी प्रति शेतकरी यांना हे अनुदान मिळणार आहे. त्यानंतर येतोय अंबाजोगाई. अंबाजोगाईमधले बहात्तर हजार एकशे सत्तर शेतकरी आहेत. आता झाला बीड जिल्हा. नंतर येतोय धाराशिव. आता धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी संख्या सर्वप्रथम बघूयात. त्यातला तालुका वाशी. वाशीमध्ये आहेत सदोतीस हजार नऊशे तेहतीस शेतकरी संख्या आहे. त्यानंतर येतोय धाराशिव. धाराशिव तालुका. धाराशिव तालुक्यातील ब्याण्णव हजार एकशे एकोणतीस शेतकरी संख्या आहे. त्यानंतर लोहारा तालुका, त्यामध्ये येतोय चौतीस हजार एकशे सत्त्याण्णव. धाराशिव नंतर आता बघूयात लातूर. लातूरमधली शेतकरी संख्या आहे अठ्ठेचाळीस हजार सतरा. हा लातूरचा तालुका, त्यातील एवढे शेतकरी यांना प्रति हेक्टरी अनुदान जे असेल ते पंचवीस पाचशे त्याप्रमाणे मिळणार आहे. त्यानंतर आता जाऊयात आपण पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील सर्वप्रथम जो तालुका येतो तो आहे पुरंदर सासवड. पुरंदर सासवडमध्ये टोटली शेतकरी संख्या आहे छप्पन हजार तीनशे साठ. नंतर आहे बारामती. बारामतीमध्ये पंचेचाळीस हजार चारशे एकसष्ट. नंतर शिरूर घोडनदी, त्यातली शेतकरी संख्या आहे पंचावन्न हजार एकशे सदुसष्ट. नंतर आहे दौंड. दौंडमधली शेतकरी संख्या आहे बासष्ट हजार सातशे अठरा. नंतर इंदापूर. इंदापूरमधली एकोणतीस हजार सातशे अठ्याहत्तर. आता मित्रांनो हा होता पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील प्रति शेतकरी आणि प्रति अनुदान त्यांना वरील माहितीप्रमाणे असणार आहे. आता त्यानंतर जे बघणार आहोत तो आपण बघणार आहोत सोलापूर जिल्हा. आता सोलापूर जिल्ह्यातील सर्वप्रथम जो पहिला तालुका येतो तो आहे बार्शी. बार्शीमधील शेतकरी संख्या एक्केचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट. नंतर माळशिरस. माळशिरसमधली बारा हजार सॉरी माळशिरसमधली एक लाख तेवीस हजार नऊशे ऐंशी शेतकरी संख्या आहे. त्यानंतर आहे सांगोला. सांगोल्यामधली एक लाख एकोणावीस हजार तीनशे बेचाळीस शेतकरी संख्या आहे. त्यानंतर करमाळा एक लाख नव्याण्णव हजार तेरा एवढी शेतकरी संख्या आहे. म्हाडा. म्हाडामधली शेतकरी संख्या एक लाख चोवीस हजार सहाशे एक्कावन्न शेतकरी संख्या आहे. त्यानंतर येतोय सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यातील जो तालुका आहे तो आहे वाई. वाईमधली एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन शेतकरी संख्या आहे. त्यानंतर आहे खंडाळा. खंडाळातील शेतकरी संख्या अडतीस हजार नऊशे छत्तीस शेतकरी संख्या आहे. त्यानंतर बघूयात आपण कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील तालुका जो येतोय त्यातला पहिला तालुका आहे हातकणंगले. हातकणंगलेबद्दल शेतकरी संख्या आहे, त्यांना जे मिळणारं अनुदान आहे ते बघूयात, सतरा हजार तीनशे चौवेचाळीस पात्र शेतकरी संख्या. त्यानंतर आहे गड गडहिंग्लज त्या तालुक्यातील शेतकरी संख्या बघूयात, सोळा हजार सातशे तेरा ही त्या तालुक्यातील शेतकरी संख्या आहे. आता शेवटचा जो जिल्हा आहे तो आहे सांगली. सांगलीमधली तालुके बघूयात आपण आता. शिराळा, शिराळामधली शेतकरी संख्या आहे पस्तीस हजार दोनशे सत्तावीस. त्यानंतर कडेगाव, कडेगावातील शेतकरी संख्या आहे सतरा हजार एकवीस. त्यानंतर खानपुरा विटा हा तालुका, त्यातली शेतकरी संख्या आहे चौदा हजार चारशे पंचावन्न. आणि शेवटचा मिरज तालुका, मिरज तालुक्यातील शेतकरी संख्या आहे नऊ हजार चारशे सदोतीस. तर मित्रांनो, हे असं संपूर्ण दुष्काळी अनुदान प्रत्येक जिल्हा आणि जिल्ह्यातील शेतकरी संख्या, तालुक्यातील शेतकरी संख्या आणि त्याप्रमाणे त्यांना अनुदान मिळणार आहे. आणि हे अनुदान क आता ज्या माहितीप्रमाणे पंचवीस हजार पाचशे अशाप्रमाणे दिलं जाणार आहे. तर ह्या अनुदान होतं. तर मित्रांनो, अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला तुमच्या तालुक्यात कशा प्रकारे अनुदान मिळालं ते पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.